एक. कल्पना चावला यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील कर्नाल येथे झाला. दोन. त्यांचे वडील बनारसीलाल चावला आणि आई संयोगिता चावला. तीन. कल्पना यांचे शालेय शिक्षण कर्नाल येथील टागोर बाल निकेतन शाळेत झाले. चार. त्या लहानपणापासूनच विमान आणि आकाशातील गोष्टींबद्दल खूप उत्सुक होत्या. पाच. त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पंजाब अभियांत्रिकी महाविद्यालयातून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली. सहा. अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठातून त्यांनी एरोस्पेस अभियांत्रिकीमध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. सात. त्यानंतर त्यांनी कोलोरॅडो विद्यापीठातून एरोस्पेस अभियांत्रिकीमध्ये पीएचडी मिळवली. आठ. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये नासाच्या एम्स संशोधन केंद्रात त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. नऊ. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अमेरिकेचे नागरिकत्व मिळाल्यानंतर त्यांनी अंतराळवीर होण्यासाठी अर्ज केला. दहा. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांची नासाच्या अंतराळवीर कार्यक्रमासाठी निवड झाली. अकरा. त्यांनी अनेक तांत्रिक आणि व्यवस्थापकीय पदांवर काम केले. बारा. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांना पहिल्या अंतराळ मोहिमेसाठी निवडण्यात आले. तेरा. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी कोलंबिया एस टी एस सत्याऐंशी या अंतराळ यानातून पहिली अंतराळ यात्रा केली. चौदा. या मोहिमेत त्यांनी पृथ्वीभोवती दोनशे बावन्न प्रदक्षिणा पूर्ण केल्या. पंधरा. त्यांनी अंतराळात तीनशे शहात्तर तासांपेक्षा जास्त वेळ घालवला. सोळा. अंतराळात विविध वैज्ञानिक प्रयोग केले. सतरा. त्यांच्या कामामुळे विज्ञानाच्या क्षेत्रात मोठे योगदान मिळाले. अठरा. दोन हजार मध्ये त्यांची दुसऱ्या अंतराळ मोहिमेसाठी निवड झाली. एकोणीस. सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी त्यांनी कोलंबिया एस टी एस एकशे सात या अंतराळ यानातून दुसरी अंतराळ यात्रा केली. वीस. या मोहिमेतही त्यांनी अनेक महत्त्वाचे वैज्ञानिक प्रयोग केले. एकवीस. एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी कोलंबिया यान पृथ्वीच्या वातावरणात परतत असताना अपघात झाला. बावीस. या अपघातात कल्पना चावला यांच्यासह सर्व अंतराळवीरांचा मृत्यू झाला. तेवीस. त्यांच्या निधनाने संपूर्ण जगात शोक व्यक्त करण्यात आला. चोवीस. कल्पना चावला यांनी आपल्या कर्तृत्वाने अनेक तरुणांना प्रेरणा दिली. पंचवीस. त्यांच्या स्मरणार्थ अनेक पुरस्कार आणि शिष्यवृत्त्या सुरू करण्यात आल्या. सव्वीस. कर्नाल येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला त्यांचे नाव देण्यात आले आहे. सत्तावीस. त्यांच्या जीवनावर आधारित अनेक पुस्तके आणि चित्रपट तयार करण्यात आले आहेत. एकोणतीस. त्यांचे जीवन धैर्य, जिद्द आणि समर्पणाचे प्रतीक आहे. तीस. त्यांनी आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी अथक प्रयत्न केले. एकतीस. त्यांच्या कार्यामुळे अंतराळ विज्ञानात भारताची मान उंचावली. बत्तीस. त्यांनी महिलांना विज्ञान आणि अंतराळ क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रोत्साहित केले. तेहत्तीस. त्यांच्या स्मृती आजही आपल्या मनात जिवंत आहेत. चौतीस. त्यांच्या कार्यामुळे नवीन पिढीला प्रेरणा मिळत राहील. पस्तीस. कल्पना चावला यांचे जीवन एक प्रेरणादायी उदाहरण आहे. छत्तीस. त्यांनी दाखवून दिले की मेहनत आणि जिद्दीने कोणतेही ध्येय गाठता येते.
सदतीस. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. अडतीस. कल्पना चावला यांचे जीवन एक आदर्श आहे. एकोणचाळीस. त्यांनी आपल्या कार्यामुळे जगाला एक नवी दिशा दिली. चाळीस. त्यांच्या स्मृती कायमस्वरूपी आपल्या मनात राहतील. एक्केचाळीस. कल्पना चावला यांचे जीवन एक प्रेरणादायी कथा आहे. बेचाळीस. त्यांनी आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवून दाखवले. त्रेचाळीस. त्यांच्या निधनाने अंतराळ विज्ञानाची मोठी हानी झाली. चव्वेचाळीस. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. पंचेचाळीस. कल्पना चावला यांचे जीवन एक प्रेरणादायी उदाहरण आहे. सेहेचाळीस. त्यांनी आपल्या कार्यामुळे जगाला एक नवा दृष्टिकोन दिला. सत्तेचाळीस. त्यांच्या स्मृती कायमस्वरूपी आपल्या मनात राहतील. अठ्ठेचाळीस. कल्पना चावला यांचे जीवन एक प्रेरणादायी कथा आहे. एकोणपन्नास. त्यांनी आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवून दाखवले. त्यांच्या निधनाने अंतराळ विज्ञानाची मोठी हानी झाली. पन्नास. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.